जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमचे येणाऱ्या परीक्षेमध्ये हे प्रश्न खूप इम्पॉर्टंट असेल. तर वेळ न घालवता चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, भारताचे पहिले टेक्नो पार्क डॅश डॅश येथे स्थित आहे. कोणत्या ठिकाणी टेक्नो पार्क भारताचे पहिला? तर तिरुवनंतपुरम. ऑप्शन क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. भारताचे पहिले टेक्नो पार्क तिरुवनंतपुरममध्ये आहे. पुढचा प्रश्न, शेकरू हा महाराष्ट्र राज्य प्राणी खालीलपैकी कोणत्या गटातील आहे? कोणत्या गटातील आहे शेकरू हा महाराष्ट्र राज्य प्राणी? तर खार. ऑप्शन क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी भारतातील पहिले जीवावरण राखीव क्षेत्र कोणते आहे? जीवावरण राखीव क्षेत्र कोणते आहे भारतातील पहिले? तर निलगिरी. ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र केसरी क्रीडा स्पर्धा डॅश डॅशशी संबंधित आहे. कशाशी संबंध आहे महाराष्ट्र केसरी? तर कुस्ती. ऑप्शन क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारताचे कोणत्या पंतप्रधानाचे दिल्लीत वीरभूमी स्मारक आहे? वीरभूमी कोणाचे स्मारक आहे दिल्लीमध्ये स्थित आहे? तर तर ते आहे राजीव गांधी. ऑप्शन क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, कथक हा लोकप्रिय लोकनृत्य भारताच्या कोणत्या राज्याचा आहे? कथक कोणत्या राज्याचा आहे लोकप्रिय लोकनृत्य? तर हे आहे उत्तर प्रदेश, यू पी. ऑप्शन क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानानुसार वने, प्राणी व पक्ष्यांचे संरक्षण हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? कोणत्या सूचीमध्ये येतो? तर समवर्ती सूची. ऑप्शन क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र महाराष्ट्रात कोणता जिल्हा क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा आहे? कोणता जिल्हा आहे सर्वात मोठा क्षेत्रफळानुसार? अहमदनगर. ऑप्शन क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी पेटीएम चे संस्थापक कोण आहेत? कोण आहे पेटीएमचे संस्थापक? तर विजय शेखर शर्मा हे पेटीएमचे संस्थापक आहे. ऑप्शन क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले अणुऊर्जा प्रकल्प महाराष्ट्रात कोठे आहे? कोठे आहे? तर तारापूर. ऑप्शन क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. तारापूर या ठिकाणी भारतातील पहिले अणुऊर्जा प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न, गीताई या पुस्तकाचे लेखन खालीलपैकी कोणी केले आहे? गीताईचे लेखन कोणी केलेले आहे? तर विनोबा भावे यांनी गीताई या पुस्तकाचे लेखन केलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, सी एन जी मधील मुख्य घटक डॅश डॅश आहे. काय असतं सी एन जी मधील मुख्य घटक? तर मिथेन. ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, किरणोत्साराचा रेडिओ ॲक्टिव्हिटी शोध खालीलपैकी कोणी लावला? कोणी केलेला आहे? रेडिओ ॲक्टिव्हिटीचा शोध कोणी लावलेला आहे? तर हेनरी बेकवेरेल यांनी लावलेला आहे. ऑप्शन क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, एकशे एक वी घटना दुरुस्ती ही कोणत्या विषयाशी संबंधित आहे? कोणत्या विषयाशी संबंधित आहे एकशे एक वी घटना दुरुस्ती? वस्तू व कर, वस्तू व सेवा कर या विषयाशी संबंधित आहे. ऑप्शन क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशीच कंटिन्यू सिरीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.